लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे निव नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचे आभार मानण्यासाठी समाज माध्यमावर एक पोस्ट केली आहे. त्यात एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झालाय, हा आहे नवा हिंदुस्थान असं म्हटलंय. त्यांच्या या पोस्टची आता सर्वत्र चर्चा होतीये. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजन विचारे अशी लढत झाली आहे. राजन विचारे यांनी निष्ठावान विरुद्ध गद्दार असा प्रचार केला होता, तर धनुष्यबाणाचा कार्यकर्ता असा प्रचार नरेश म्हस्के यांनी केला होता. शिवसेनेतील फुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारली. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के हे दोन लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले. या विजयाच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना धक्का देत ठाण्याचा गड राखला, तसंच तेच ठाणेदार असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचं समाज माध्यमातून आभार मानले. त्यासाठी त्यांनी समाज माध्यमावर एक पोस्ट केली आहे. या पोस्टची आता सर्वत्र चर्चा होतीये. एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झालाय, हा आहे नवा हिंदुस्थान असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. अतिसामान्य घरातून आलेला एक कार्यकर्ता आज ठाण्याचा लोकप्रतिनिधी झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी मिळाली आहे असंही त्यांनी म्हटलंय.